नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तीन जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण पंधरा खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्हाला पी डी एफ मिळेल. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजच्या पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला, नुकताच जागतिक क्रीडा पत्रकार दिन जागतिक क्रीडा पत्रकार दिन कधी साजरा करण्यात आला? ऑप्शन ए आहे तीस जून रोजी, ऑप्शन बी आहे दोन जुलै रोजी, ऑप्शन सी आहे एक जुलै रोजी आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दोन जुलै रोजी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी दोन जुलै रोजी. तर आपण यातील खूप महत्त्वाचे पॉईंट पाहणार आहोत. जागतिक क्रीडा पत्रकार दिन दरवर्षी दोन जुलै रोजी साजरा केला जातो. लक्षात ठेवा, क्रीडा पत्रकारांचे योगदान ओळखणे आणि त्यांच्या कार्याचे कौतुक करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. लक्षात ठेवा, क्रीडा पत्रकारिता ही क्रीडा जगतात महत्त्वाची भूमिका बजावते, कारण ती केवळ क्रीडाविषयक माहितीच देत नाही तर क्रीडा आणि खेळाडू यांच्यातील सेतूचे काम करत असते. लक्षात ठेवा मित्रांनो, एक जुलैला सी ए दिवस साजरा करण्यात आलेला आणि त्यानंतर जी एस टी दिवसही एक जुलै रोजीच साजरा करण्यात आलेला आणि राष्ट्रीय डॉक्टर दिवस हे आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये प्रश्न देखील पाहिला होता. राष्ट्रीय डॉक्टर दिवस देखील एक जुलैला साजरा करण्यात आलेला होता. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, नुकताच इंटरनॅशनल टॉय फेअर दोन हजार चोवीस कुठे आयोजित केला जाईल? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे दुबई, ऑप्शन बी आहे नवी दिल्ली, ऑप्शन सी आहे बीजिंग आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नवी दिल्ली येथे. तर यातील आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स पाहून घेऊयात. पहिला पॉईंट आहे, राष्ट्रीय राजधानीत सहा जुलैपासून सुरू होणाऱ्या चार दिवसीय आंतरराष्ट्रीय खेळण्यांच्या मेळाव्यात यू एस, जर्मनी आणि इतर देशांतील तीनशेहून अधिक देशी कंपन्या आणि शंभरहून अधिक परदेशी खरेदीदार सहभागी होण्याची अपेक्षा आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, टॉय असोसिएशन ऑफ इंडियाचे वरिष्ठ उपाध्यक्ष नरेश कुमार गौतम यांनी एक निवेदनात सांगितले की येथील प्रगती मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्यात दोनशे पन्नासहून अधिक भारतीय ब्रँड त्यांची उत्पादने प्रदर्शित करतील. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न तिसरा, मानवयुक्त अंतराळ मोहिमेसाठी एस ई आर ए, आता एस ई आर ए म्हणजे काय? Space Exploration and Research Agency, लक्षात ठेवा. आणि ब्लू ओरिजिनद्वारे अलीकडे कोणत्या राष्ट्राला भागीदार राष्ट्र म्हणून घोषित केले आहे? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे फ्रान्स, ऑप्शन बी आहे जपान, ऑप्शन सी आहे भारत आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी भारत. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, अलीकडेच P G C I L, आता P G C I L म्हणजे काय? Power Grid Corporation of India Limited. लक्षात ठेवा, P G C I L. अलीकडेच पी जी सी आय एलचे नवीन सी कोण बनले आहेत? ऑप्शन ए आहे दिनेश खारा, ऑप्शन बी आहे रवींद्र कुमार त्यागी, ऑप्शन सी आहे मनोज कुमार आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रवींद्र कुमार त्यागी. लक्षात ठेवा मित्रांनो, रवींद्र कुमार त्यागी कोण? पी जी सी आय एलचे नवीन सी एम डी बनलेले आहेत. लक्षात ठेवा या प्रश्नाचे उत्तर. यातील महत्त्वाचे पॉईंट्स पाहून घेऊयात. उपेंद्र द्विवेदी यांनी तीसवे लष्कर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. लक्षात ठेवा, तीसवे लष्कर प्रमुख म्हणून कोणी? उपेंद्र द्विवेदी यांनी पदभार स्वीकारलेला आहे. पुढील पॉईंट आहे सी एस शेट्टी होणार एस बी आयचे नवे अध्यक्ष. तर एस बी आयचे नवे अध्यक्ष कोण होणार आहेत? C S Shetty. प्रश्न पाठच करून ठेवा. पुढील पॉईंट आहे I A S Manoj Kumar Singh हे उत्तर प्रदेशाचे नवे मुख्य सचिव बनलेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत हे. पुढील पॉईंट आहे सुजाता सौनिक यांनी महाराष्ट्राच्या नवीन मुख्य सचिव पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे रवी अग्रवाल सी बी डीचे नवे अध्यक्ष बनले आहेत. पुढील पॉईंट आहे अक्ष मोहित कंबोज यांची इंडिया बुलियन ज्वेलर्स असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? अक्षय मोहित कंबोज यांची. पुढील पॉईंट आहे मार्क रुटे मार्क रुटे यांची नाटोचे पुढील सरचिटणीस म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कपिल देव भारताचे नवे गोल्फ प्रमुख झालेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, भारताचे नवे गोल्फ प्रमुख कोण झालेले आहेत? तर कपिल देव. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे सायमन मार्क यांची भारतातील पहिल्या ए आय विद्यापीठात कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत. प्रश्न पाचवा, शिंगे असलेल्या बेडकाची नवीन प्रजाती अलीकडे कोठे सापडली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे मणिपूर, ऑप्शन बी आहे राजस्थान, ऑप्शन सी आहे अरुणाचल प्रदेश आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अरुणाचल प्रदेशमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी अरुणाचल प्रदेशमध्ये. तर यातील इम्पॉर्टंट पॉईंट्स पण पाहून घेऊयात आपण.
शंभर टक्के डोमेस्टिक टॉप वॉटर कनेक्शन साध्य करणारे अरुणाचल प्रदेश हे पहिले ईशान्येकडील राज्य ठरले. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, अरुणाचल प्रदेशामध्ये तवांगचू टाइट्स इंटरनॅशनल कायाकिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न सहावा, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाच्या सैन्यादरम्यान भटक्या हत्ती या संयुक्त लष्करी सरावाची सोळावी आवृत्ती सुरू झालेली आहे? लक्षात ठेवा. ऑप्शन ए आहे फ्रान्स, ऑप्शन बी आहे इटली, ऑप्शन सी आहे मंगोलिया आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मंगोलिया. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी मंगोलिया. पुढील प्रश्न आहे प्रश्न सातवा, नुकतेच भूपिंदर सिंह रावत यांचे निधन झाले, ते कोण होते? भूपिंदर सिंह रावत. ऑप्शन ए आहे लेखक होते, ऑप्शन बी आहे फुटबॉल प्लेयर होते, ऑप्शन सी आहे पत्रकार, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी फुटबॉलर हे होते. लक्षात ठेवा मित्रांनो, भूपिंदर सिंह रावत हे फुटबॉलर होते. पुढील प्रश्न, प्रश्न आठवा, अलीकडेच दहाव्यांदा लिऑन मास्टर्सचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? कशाचे? लिऑन मास्टर्सचे विजेतेपद. ऑप्शन ए आहे अर्जुन एरिगेसी, ऑप्शन बी आहे विसेलिन टोपालोव, ऑप्शन सी आहे जैमे संतोष लतासा आणि ऑप्शन डी आहे विश्वनाथन आनंद. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी विश्वनाथन आनंद यांनी. लक्षात ठेवा, विश्वनाथन आनंद यांनी दहाव्यांदा दहाव्यांदा लिऑन मास्टर्सचे विजेतेपद जिंकलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न नववा, नुकतीच दक्षिण आशियातील सर्वात मोठी पायलट प्रशिक्षण शाळा उघडण्याची घोषणा कोणी केलेली आहे? ऑप्शन ए आहे इंडिगो, ऑप्शन बी आहे एअर इंडिया, ऑप्शन सी आहे आकाश एअर आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एअर इंडिया. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी एअर इंडिया. पुढील प्रश्न, प्रश्न दहावा, कोणत्या बँकेने अलीकडेच आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी सॉफिरो फॉरेक्स कार्ड सुरू केले आहे? कोणते card? Sapphiro forex card. Option A आहे ॲक्सिस बँक, ऑप्शन बी आहे H D F C bank, option C आहे I C I C I bank आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे option C I C I C bank. लक्षात ठेवा मित्रांनो, option C I C I C bank.
प्रश्न अकरावा, अलीकडेच कोणत्या देशातील राजकारणी आर संपथन यांचे वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी निधन झाले? लक्षात ठेवा मित्रांनो. ऑप्शन ए आहे श्रीलंका, ऑप्शन बी आहे ऑस्ट्रेलिया, ऑप्शन सी आहे दक्षिण आफ्रिका आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे option A Sri Lanka, option A Sri Lanka. तर यातील आपण महत्त्वाचे पॉईंट्स देखील पाहून घेऊयात. पहिला पॉईंट आहे श्रीलंका आणि मॉरिशसने श्रीलंका आणि मॉरिशसने अक्षरश यू पी आय सेवा सुरू केलेली आहे. पुढील पॉईंट आहे श्रीलंकेसाठी पर्यटन स्रोत म्हणून भारत अव्वल आहे. ठीक आहे. पुढील पॉईंट आहे नवीन भारतीय उच्चायुक्त संतोष झा यांनी श्रीलंकेत पदभार स्वीकारलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो पॉईंट. पुढील प्रश्न, प्रश्न बारावा. प्रश्न बारावा, नुकताच एकट्याने जगाला प्रदक्षिणा घालणारा पहिला माणूस कोण बनलेला आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, लक्ष द्या प्रश्नाकडे. ऑप्शन ए आहे टिम कोल, ऑप्शन बी आहे स्टीव्ह फॉसेट, ऑप्शन सी आहे डोनाल्ड कॅमेरॉन आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी स्टीव्ह फॉसेट. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी स्टीव्ह फॉसेट. हा तर मित्रांनो लक्षात ठेवा, तर स्टीव्ह फॉसेट यांनी तेरा दिवस आठ तास आणि तेहतीस मिनिटांमध्ये पूर्ण जगाला प्रदक्षिणा घातलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा. पुढील प्रश्न, प्रश्न तेरावा, अलीकडेच कोणत्या कंपनीच्या सॉफ्टवेअर इंजिनियर क्रिस्टिना अर्न्स्टने रोबोटिक सापांसह जगातील पहिला ए I dress तयार केलेला आहे? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे मेटा, ऑप्शन बी आहे मायक्रोसॉफ्ट, ऑप्शन सी आहे गुगल आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुगल. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी गुगल. पुढील प्रश्न, प्रश्न चौदावा, नुकताच झालेल्या लोकार्नो फेस्टिवलमध्ये करिअर अचिव्हमेंट अवॉर्डने कोणाला गौरविण्यात येणार आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. लोकार्नो फेस्टिवलमध्ये करिअर अचिव्हमेंट अवॉर्डने कोणाला गौरविण्यात येणार आहे? ऑप्शन ए आहे रोहित शर्मा, ऑप्शन बी आहे विराट कोहली, ऑप्शन सी आहे शाहरुख खान आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शाहरुख खान. लक्षात ठेवा मित्रांनो, शाहरुख खानला लोकार्नो फेस्टिवलमध्ये करिअर अचिव्हमेंट अवॉर्डने गौरविण्यात येणार आहे. ठीक आहे, पुढील पॉईंट पाहून घेऊयात. अरुंधती रॉय यांना पेन पिंटर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. पुढील पॉईंट आहे विनोद गणात्रा यांना नेल्सन मंडेला जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे गौरव पांडे यांना साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात येणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो.
पुढील पॉईंट आहे, इंडिया टुडेची ए आय अँकर सना हिने जागतिक मीडिया पुरस्कार जिंकलेला आहे. पुढील पॉईंट आहे, नोवाक जोकोविचला Laureus World Sportsman of the Year दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न पंधरावा. अलीकडेच एम एस एम ई, आता एम एस एम ई म्हणजे काय? Ministry of Micro Small and Medium एंटरप्राइजेससाठी M S M E सहज नावाने, तर काय एम एस एम ई सहज नावाने ऑनलाईन व्यवसाय कर्ज समाधान कोणी सुरू केले आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. ऑप्शन ए आहे P N B, option B आहे S B I, option C आहे बी ओ बी आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे option B, S B I बँकेने. लक्षात ठेवा मित्रांनो, एस बी आय. तर एस बी आयची स्थापना केव्हा झाली होती? एकोणीसशे पंचावन्नमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, एकोणीसशे पंचावन्नमध्ये. तर एस बी आयचे मुख्यालय कोठे आहे? मुंबई. लक्षात ठेवा, एस बी आयचे मुख्यालय मुंबई येथे आहे. तर खालील प्रश्न तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. प्रश्न पाहून घेऊयात. नुकतेच एस बी आयचे नवीन अध्यक्ष कोण होणार आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर याचे ऑप्शन्स पाहून घेऊयात. सुमित शर्मा, ऑप्शन बी आहे C S Shetty, option C आहे रवी अग्रवाल आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पहिला हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर कालचा व्हिडिओ पहा आणि नंतर मग या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.